खासदार संजय राऊत यांच्या बंगला मैत्री बंगल्यावर आपण आहात. आमदार सुनील राऊत आपल्यासोबत आहेत. सर, दोन अनोळखी इसम दिसून आलेले आहेत आणि त्यांच्या अंगावरही काय होतं, काय डिटेल्स आपलं नेमकं काय आहे?
हा, मी आज सकाळी नागपूरवरून ज्यावेळी घरी आलो, राऊतसाहेब निघाले होते, तसं मला आलो तर तुमच्याच चॅनलवाल्यांनी मला इथे अडवलं आणि त्यांनी सांगितलं की अर्ध्या तासापूर्वी अशी अशी घटना आपल्या गेटसमोर झाली आणि एक बाईक त्याच्यावरती हेल्मेट घालून, जॅकेट घालून, अत्यंत असं म्हणजे चेहरा लपवत एक बाईक इकडे आली, या गेटजवळ आली आणि ह्या गेटच्या इथून त्यांनी शूटिंग सुरू केलं. घराचं शूटिंग केलं. शूटिंग करताना आपल्याच चॅनलवाल्यांना ते लक्षामध्ये आल्यानंतर त्यांनी थोडंसं हटकलं आणि हटकल्यामुळे ते थोडेसे सावध झाले. त्यावेळी आपल्याच चॅनलमध्ये लक्ष गेलं की त्या मागे जो बसला होता त्याच्या पोटावरती 5 मोबाईल होते, त्या 5च्या खाली आणखी 5 मोबाईल होते आणि 10 मोबाईल थ्रू ते शूटिंग चालू होतं. 10 मोबाईलचं हटकल्यानंतर ते पळून गेले. परंतु पळून गेल्यानंतर परत मला कळल्यानंतर मी माझ्या घरूनच्या कॅमेऱ्याने सगळे डिटेल्स काढले, ते सगळं शूटिंग काढलं, ते क्लिअर दिसतंय. इथून माझ्या मागच्या गेटला पण गेले, तिथे ते दिसत आहेत. त्यामुळे जे कोण आलेत हे फार संशयित, हे अत्यंत सिरियस आहे. आमच्यासाठी अत्यंत सिरियस गोष्ट आहे. कारण आत्ता 1.5-2 महिन्यापूर्वी आपल्याला माहिती आहे बाबा सिद्दीकीची जी मर्डर, निघृण मर्डर ज्या प्रकारे करण्यात आली, ती मर्डर पाहता या ठिकाणी जी घटना घडली आहे ही अत्यंत आमच्यासाठी सिरियस आहे.
सरकारकडे, पोलीसकडे आपण संरक्षणाची मागणी करणार?
मला कळल्यानंतर मी वरिष्ठ पोलिसांना कळवलं गेलेलं आहे, त्यांनी तपास चालू केला आहे आणि उद्या जरी त्यांनी सांगितलं तरी हे काय सरकार ऐकणार नाही. हे सरकार महाराष्ट्राचं नव्हे तर ते फक्त सत्तेत आलेल्या आमदारांचं आहे, विरोधातल्या आमदारांचं नाही.